परभणीच्या सेलू तालुक्यामध्ये सर्वे नंबर 19-20 ही मालमत्ता महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये नमूद केलेली आहे आणि नव भारत मल्टी सर्व्हिसेस कंपनी संस्था आहे आणि त्या संस्थेने ठेवीदारांच्या ठेवी ठेवलेल्या आहे. ते ठेवी ठेवल्यानंतर काही ठेवीदारांचे ते ठेवी परत देत नव्हता, त्यामुळे काही ठेवीदारांनी तिथे त्याच्यावर गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर मुख्यमंत्र्याकडे बी गृह विभागाकडे त्यांची तक्रारी केली आणि त्या तक्रारीमध्ये महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये राजपत्र काढलेले आहे. त्या राजपत्रामध्ये जे ठेवीदारांचे जे ठेवी आहे ते जप्त करण्यात आलेले होते आणि ते जप्त केलेल्या ठेवीदारांच्या नियंत्रणासाठी सेलू उपविभागीय अधिकारी यांना नियंत्रणासाठी ठेवलेले होते. ते असताना सुद्धा तेथील उपविभागीय अधिकारी, नगर परिषद CO Mukund Ashtikar, तिथले संबंधित तलाठी या भूमाफिया यांना हाताशी धरून त्या राजपत्रामध्ये नमूद केलेल्या मालमत्तेची विल्हेवाट लावलेली आहे. कट करा. पण तक्रारी मुख्य अधिकारी यांना बी दिलेली आहे, आम्ही उपविभागीय अधिकारी यांना बी दिलेली आहे, माननीय कलेक्टर साहेबांना दिलेली आहे, त्या गृह विभागाला पाठवलेले आहे, मुख्यमंत्र्याला पाठवलेले आहे, तरी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची आजपर्यंत कारवाई झालेली नाही. त्याकरिता आमचा दिनांक 23/6/2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे उपोषण आहे आणि त्यामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. तर आमच्या प्रमुख मागण्या अशाच आहे. उपविभागीय अधिकारी यांना वारंवार तक्रार दिल्यानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे उपविभागीय अधिकारी यांची बडतर्फ कारवाई करून त्यांना हकालपट्टी सेलूतून करावी. तसेच नगर परिषद सेलू येथे PTRची नक्कल त्यांनी लावण्यात आलेली आहे, त्यांना माहिती असताना त्यांनी लावलेली आहे. दुसरं नियमितीकरण त्यांनी PTR नक्कल लावलेली आहे.
नियमितीकरण करून
तसेच मुकुंद आष्टीकर हे यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या त्यामध्ये आम्ही निवेदनामध्ये दिलेल्या आहे. त्या मागण्या आमच्या पूर्ण नाही होणार तोपर्यंत आम्ही ते उपोषण मागे घेणार नाही.
तुम्ही महसूल मंत्र्याकडे फेर रद्द करण्यासाठी सुद्धा सांगणार आहेत का?
आम्ही महसूल मंत्र्याकडे बी तक्रार केलेली आहे, गृह विभागाला बी दिलेली आहे, मुख्यमंत्री साहेबांना बी दिलेली आहे, सर्व डिपार्टमेंट जितके असतात आपले कार्य सगळ्यांना आम्ही माहिती दिलेली आहे.
तर आता तुम्ही ते फेर रद्द करून तिथे जे बांधकाम झालेलं आहे तोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहेत का?
ते तिथं बांधकाम झालेले आहे, तिथं ते लोकांची दिशाभूल करत आहे की कोटा हे न्यायप्रविष्ट आहे. ते न्यायप्रविष्टून लोकांची दिशाभूल करून तिथं नोटरी आधारित ते प्लॅट विक्री करत आहे. तसेच तिथं बांधकाम झालेले आहे, ते बांधकामसुद्धा पाळण्यात आले पाहिजे. चल तर मग हे कोर्टाचा सुद्धा अवमान त्यांनी केलेले आहे त्यामध्ये.
ओके, ठीक.